इंदोरच्या राजा रघुवंशीची हत्या करून त्याची पत्नी सोनम पुढे आली आणि तिने आत्मसमर्पण केलं. त्यातून जे सत्य बाहेर आलं ते खूप हादरवणारं होतं. राजा रघुवंशीची हत्या सोनमनेच केली. लग्नानंतर दहा दिवसांच्या आतच सोनमने आपल्या पतीची हत्या केली. होय, ही हत्या सोनमनेच केली. लग्नानंतर दहा दिवसांच्या आतच एक पत्नी आपल्या पतीची हत्या कशी करू शकते? खरं तर हा प्रश्न सर्वांना आज सतावतोय. पण लक्षात घ्या, या हत्येचं जे प्लॅनिंग होतं ते गेल्या तीन महिन्यापासून सुरू होतं. म्हणजेच सोनमचं लग्न होण्याच्या आधी ही आपल्या होणाऱ्या नवऱ्याला संपवायचं कसं, आणि हीच कहाणी सांगणारा हा एक रिपोर्ट आहे. तर नमस्कार, मी प्रमोद आणि तुम्ही बघत आहात Pramod Pawar Creation. तर या हत्येची सुरुवात होते एका प्लायवूड कंपनीपासून. ही कंपनी देवी सिंग रघुवंशी म्हणजेच सोनमच्या वडिलांची होती आणि याच कंपनीमध्ये सोनम काम करत होती. त्यासोबत त्या कंपनीमध्ये मॅनेजर म्हणून कार्यरत असलेला राज पुष्पा हा पण त्याच कंपनीमध्ये होता. मग हळूहळू त्यांच्यात बोलणं व्हायचं, त्यानंतर त्यांच्यात चॅटिंग चालू झाली, नंतर त्यांच्यात फोन कॉल चालू झाले आणि ते चालू झाल्यानंतर खरं तर या प्रेम प्रकरणाला पुढे एक नवं वळण मिळालं. पण त्यांचा रघुवंशी परिवार असल्यामुळे सोनमच्या लग्नाचा जो बायोडाटा होता तो काही महिन्यांपूर्वीच राजा रघुवंशी याच्या घरच्यांपर्यंत पोहोचलेला होता. दोन्ही फॅमिली वेल सेटल असल्यामुळे या लग्नाला मान्यता मिळाली आणि राजा रघुवंशी सुद्धा एक करोडपती फॅमिलीमधनं होता. पण त्यामध्ये सोनम ही लग्नासाठी तयार नव्हती, सोनमची मान्यता नव्हती. तरी पण यामध्ये दोघांचं लग्न करण्यात आलं. लग्न झाल्याच्या नंतर हे लग्न सोनमला मान्यच नव्हतं. या हत्येचा जो कट होता तो लग्नाच्या काही महिन्यापूर्वीच ठरला गेलेला होता. हत्येचा कट ठरल्याप्रमाणे सोनमने घरात राजा रघुवंशीला सांगितलं की आपल्याला फिरायला जायचंय शिलाँगला आणि त्यासाठी सोनमने आधीच फ्लाईटचे तिकीट होते ते बुक केलेले होते. त्यानंतर राजाने घरात सांगितलं आणि घरात कसं तरी सर्वांना मनवलं. घरात मनवल्याच्या नंतर घरचे तर तयार होत नव्हते, तरी पण त्यांनी कसं तरी मनवलं. मनवल्याच्या नंतर आईने त्यांना सांगितलं की गुवाहाटीला जा, कामाख्या देवीचं दर्शन घ्या. मग त्यांनी कामाख्या देवीचं दर्शन पण घेतलं. दर्शन घेतल्याच्या नंतर ते डायरेक्टली इंदोरवरनं फ्लाईटनं निघाले शिलाँगला. तर सोनमचा बॉयफ्रेंड राज पुष्पा याने तिथे दोन दिवस आधीच एकोणावीस मेला ते तिथे पोहोचलेले होते आणि पोहोचल्याच्या नंतर त्यांनी तिथे लोकलचे जे धारदार जे शस्त्र होते ते त्यांनी आधीच विकत घेऊन ठेवलेले होते. आणि त्यानंतर सोनमचा आणि राज पुष्पा यांचा काही जो संबंध आहे तो मध्ये येऊ नये, त्यामुळे राज पुष्पा त्याच्या एका मित्राच्या मोबाईलवरनं तो त्यांना कॉल करत, सोनमचा आणि राजचा त्याच्या मित्राच्या मोबाईलवरनं कॉन्टॅक्ट व्हायचा. कॉन्टॅक्ट झाल्याच्या नंतर यांनी सर्व पूर्णपणे तिथे प्लॅनिंग केलं. प्लॅनिंग केल्याच्या नंतर सोनम आणि तिचा नवरा राजा रघुवंशी हे त्यांनी तिथनं एक स्कूटी घेतली आणि स्कूटी घेतल्याच्या नंतर ते डायरेक्टली तिथले जे पहाडी वगैरे होते ते तिथनं ते फिरायला गेले. तर ते फिरायला गेल्याच्या नंतर यांचा जो आधी कॉन्टॅक्ट जो होता तो चालूच होता.
त्यानंतर राजा रघुवंशी पुढे एका ठिकाणी टॉयलेटला गेला आणि सोनम तिथनं पूर्णपणे जो पहाडी जो नजारा होता तो नजारा ती बघत होती. ती बघत असताच्या क्षणी मागून तिचा बॉयफ्रेंड राज पुष्पा व त्याच्यासोबत असलेले दोन मित्र आले आणि सोनमने त्यांना बघितलं. बघितल्याच्या नंतर सोनमने त्यांना सांगितलं की मारा तुम्ही राजा रघुवंशीला. तर त्यानंतर हे डायरेक्टली तेथे गेले आणि त्यावरती वार करण्यास सुरुवात झाली. म्हणजे बघा, खरं तर लग्न होऊन एक दहा दिवस सुद्धा नव्हते झाले आणि सोनमने तिच्याच नवऱ्याचा, तिच्याच पतीच्या हत्येचा जो कट होता तो रचला आणि हा त्यानंतर या तिघांनी त्यावरती धारदार शस्त्रांनी वार करण्यास सुरुवात केली. ऑलरेडीच या हत्येचा जो कट होता तो त्याला तिच्या बॉयफ्रेंड सोबत राहायचं होतं, पुष् राज पुष्पासोबत. त्यामुळे तिने स्वतःच याचा जो या हल्ल्याचा जो यो हल्ला जो होता तो त्याने यांना करायला लावलेला होता. ज्यावेळेस राजा रघुवंशीवर वार सुरू होते, राजा रघुवंशी स्वतः सोनमकडे बघत होता, पण सोनमला यामध्ये कुठल्याही प्रकारे दया आली नाही, कारण तिने याचा जो प्लॅनिंग होता या हत्येचा तो काही महिन्यांपूर्वी आधीच केलेला होता. त्यानंतर त्यांनी त्याच्यावरती वार केले. वार केल्याच्या नंतर त्याची जी डेड बॉडी होती, त्याचा जो मृतदेह होता तो त्यांनी त्या पहाडी एरियामध्ये फेकण्याचा एक निर्णय घेतला. त्यानंतर या तिघांनी ती डेड बॉडी ते उचलून तिथे फेकायला गेले, पण राजा रघुवंशीची बॉडी जी होती ती जड असल्यामुळे यांना तिघांना फेकता आली नाही. तर त्यानंतर त्यांनी सोनमचाही आधार घेतला. सोनम सुद्धा पुढे आली आणि सोनमने मग एका उंच पहाडीच्या ज्या जागेवरती जाऊन त्यांनी तिथे त्याची बॉडी घेतली आणि पहाडी एरियामध्ये फेकून दिली. मग ही हत्या झाल्याच्या नंतर जशी की पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट झाली, कंप्लेंट झाल्याच्या नंतर तिन्ही राज्यांचे जे पोलीस होते ते या हत्येचे, ही हत्या कशी झाली याच्या मागावरती होते. तर त्यांनी पूर्णपणे बघितलं, पण त्यांना ज्या हत्येचा जो कट होता तो पूर्णपणे त्यांना समजून आला, कारण त्यांनी ज ज्या प्रकारे छापे टाकण्यास सुरुवात केलेली होती, राज पुष्पा असेल किंवा त्याच्यासोबत दोन मित्र असेल, त्यांनी त्यांना ऑलरेडीच गिरफ्तार केलेलं होतं. तर त्यांनी त्यांना गिरफ्तार केल्याच्या नंतर सोनमला सुद्धा आत्मसमर्पण करणं भाग पडलं आणि ती पोलिसांपुढे गेल्याच्या नंतर हा जो संपूर्ण प्रकार होता तो प्रकार उघडकीस आला. पण ज्यामध्ये दहा दिवस सुद्धा लग्नाला झालेले नव्हते, राजा रघुवंशी सोनम रघुवंशीला पूर्णपणे भेटलेला सुद्धा नव्हता. हत्या जी आहे ती सोनमने राजा रघुवंशीची केली आणि सोनम ही जगातील अशी एकमेव पत्नी आहे की तिने स्वतःच तिच्या नवऱ्याचा हत्येचा जो कट होता तो लग्नाच्या दहा दिवसांच्या आतच तिने त्याच्या नवऱ्याची हत्या केली. तर या प्रकारे सर्व काही प्रकरण होतं आणि सोनम रघुवंशी ही सुद्धा अजून गिरफ्तार आहे आणि याच्याही आणखी काही खुलासे आहेत ते समोर येतीलच. पण अशाप्रमाणे सोनम रघुवंशीने राजा रघुवंशीची हत्या करण्यात आली. धन्यवाद.